आपल्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या समोर उभे आहेत तर डमी उमेदवार आहेत. त्यांचं नाव त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षाला सुद्धा सभेत नीट घेता आलं नाही. आढळराव का काहीतरी असं काड खळत बोलले. आपल्या उमेदवाराबद्दल समोरचे लोक बोलतायत, विशेषतः अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलतायत की डॉक्टर अमोल कोल्हे एक नट आहेत. दोन हजार एकोणीसला नव्हते असं म्हणले, आता असं म्हणतायत. अजितदादा, आमचा उमेदवार, आमचा खासदार जरूर नट आहे, जरूर अभिनेता आहे, पण आमचा खासदार चरित्र अभिनेता आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांचा आणि संभाजी राजांचा इतिहास आपल्या प्राण हातावर घेऊन, तळ हातावर घेऊन डॉक्टर अमोल कोल्हेंनी मालिका काढली, त्यांच्यावर अनेक हल्ले झाले, प्रसंगी त्यांनी आपलं घर घाण ठेवलं. आणि जो आर एस एस भाजपाने आमच्या शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा इतिहास लपून ठेवला होता, प्रसंगी खोटा इतिहास पुढे आणला होता, तो खरा इतिहास पुढे आणण्याचं काम आमच्या खासदाराने केलंय. याची आमच्यात कॉलर टाईट आहे. आमच्या खासदाराचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे. फार मोठं ऐतिहासिक काम केलंय जे कधीच कोणी करू शकत नाही. आमच्या पवार साहेबांना सातत्याने आडवे येणारे, त्रास देणारे, टीका करणारे त्याच पिलावळी आहेत. नव्हे नव्हे बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना, पवार साहेबांची ओरिजिनल राष्ट्रवादीवर दरोडा टाकणाऱ्या अवलादी सुद्धा त्याच आहेत. तीच अवलाद आज म्हणते की मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलोय. दोन पक्ष फोडून पुन्हा आलात. अजितदादा म्हणतात मोदी का परिवार, मोदी की गॅरंटी, रोज जाहिरात चालली. दादा, तुमच्यावर याच नरेंद्र मोदींनी, नरेंद्र मोदी जाऊ द्या, मला काही घेणं नाही, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सत्तर हजार कोटीचा भोपाळच्या सभेमध्ये आरोप केला होता. त्याच नरेंद्र मोदींच्या परिवारात तुम्ही पाचव्या दिवशी गेला आणि उपमुख्यमंत्री झाला अर्धे, लगेच विसरला. याच्या आधीची दादा तुमची भाषणं काढून बघा बरं. विरोधी पक्ष नेता होते काही काळ, खरं तर जयंतराव पाटील साहेबांना विरोधी पक्ष नेता व्हायचं होतं, पण बाबा रुसून बसले. हे सारखेच रुसतात हो. Not reachable, लगेच बातमी ती not reachable. आता सुद्धा पालकमंत्री मिळताना मी खोटं बोलत नाही बरं का, मी कोणावरही टीका करत नाही, प्रसंग सांगतोय. यांनी पालकमंत्री मिळताना आता चार महिन्यापूर्वी दोन दिवस रुसले होते, दिल्लीला जाऊन आले, मग पालकमंत्री पद मिळालं, मग खुश. परवा केडगावला सभा झाली दौंड तालुक्यामध्ये. पाटील साहेब, तमाशा असतो आमच्याकडे, गाव यात्रेमध्ये तमाशा असतो ना, त्या तमाशात एक राजा आणि एक प्रधान असतो आणि सोंगाडे असतात दोन चार. ते सोंगाडे काही मागणी करतात त्या राजाक, तो राजा म्हणतो मंजूर, डोंगर मंजूर, नदी मंजूर, हवा मंजूर, व्हेज मंजूर, नॉन व्हेज मंजूर, सगळं मंजूर, पाणी मंजूर. सध्या धडाका चाललाय मंजुरीला.
आणि काय धमक्या दिल्या जातात? आमच्या अशोक बापूंना धमकी दिली मांडवगणला. कोण मायकाला आले होतं आणि घोडगंगा कसा सुरू करतोय ते दाखवतो तुम्हाला. ही हिंमत. विकास विकास म्हणायचा असं नाही चालत. दमबाजी चालली. दादांना माझा जाहीर सवाल आहे, ज्या यशवंतराव चव्हाणांचं तुम्ही नाव घेता त्या यशवंतराव चव्हाणांनी हेच केलं का ब्लॅकमेलिंग? पवार साहेबांच्या मतदारसंघामध्ये, सुप्रियाताईंच्या मतदारसंघामध्ये मी काम करतोय, शिरूरमध्ये काम करतोय. अक्षरशः बारामती लोकसभा मतदारसंघाला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं स्वरूप आले. ग्रामपंचायतीच्या एवढे कष्ट कधीच घेतले नव्हते अजितदादांनी. गावच सोडीना. पक्ष फुटला तर म्हणले मला नऊ खासदार नव्वद आमदाराची तिकीट मिळणार आहेत. नऊ तर मिळलेच नाही, चारच मिळाले. चार मधले बारामतीमध्ये उमेदवारच मिळाना. स्वतःच्या बायकोला उभं केलं. काय संबंध आहे का त्या वहिनीचा? काय वहिनी जाऊन करणार होत्या लोकसभेत? पण नाही, सुप्रियाताईंना विरोध करायचा आहे. तिकडं प्रांताध्यक्षाला उभं केलं बळबळ, इकडं उसना माणूस आणला आपल्या शिरूरमध्ये. आढळराव पाटील वर्षात तीन पक्ष बदलले माणसानी. उद्धव ठाकरेंशी पहिली गद्दारी केली, म्हणले मी एकनाथ शिंदे बरोबर, मी हिंदुत्ववादाचा पुरस्कार, मी विचारासाठी इकडं आलो. आणि ज्या अजितदादांनी अजितदादांना यांनी आव्हान दिलं होतं की अजितदादांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, असं आढळराव म्हणाले होते का नव्हते? काय दादा वेळ आली आमच्या, त्याच आढळरावचा प्रचार करायची पाळी आली. दादाचं मांजर झालं हो. अजित दादा तुम्ही म्हणता विकास विकास विकास, कोणाचा विकास केला तुम्ही? तुम्ही म्हणता मी पहाटे सहाला उठतो, सकाळी सहा वाजता तुमच्या पुढे कोणाची गर्दी असती दादा? जरा सांगा मला. अहो तसं उपमुख्यमंत्रीपद चार वेळा तुम्हाला मिळालं, जयंतराव पाटलांना किंवा अशोक बापूंना यांना कुणाला मिळालं असतं, ही सुद्धा पहाटे पाचला उठून बसली असती ना. आणि अन्याय झाला अन्याय झाला म्हणून मी पक्ष फोडला. अहो पवार साहेब हात चुलता भेटायला नशीब लागतं, आणि तरी सुद्धा दादा म्हणत असतील चार वेळा उपमुख्यमंत्री, आयुष्यभर पालकमंत्री, सगळं गडगंज पक्षी हातात. आमच्या सुप्रियाताईंना साधं तिकीट कुठलं पंचायत समितीचं देण्याचा सुद्धा अधिकार नव्हता हो. पंचायत समितीचा साधा तालुका अध्यक्ष निवडायचा अधिकार नाही हो. पुणे जिल्ह्यात कुठलाच अधिकार ठेवला नाही सुप्रियाताईंना. आणि हे म्हणतात मी तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, माझा गुन्हा आहे का? अजित दादा तुमच्यासारखा चुलता आम्हाला पण मिळू द्या हो. एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला भेटला तर आम्ही गळ्यात घालून फिरू. एवढा अन्याय आम करणारा चुलता आम्हाला पण भेटावा. काय पवार साहेबांनी केलं हे सांगतात. दोन हजार चौदाला चालले होते, सतराला चालले होते, एकोणीसला आपण गेले का? तुमच्यासाठी साहेब वडून धरीत होते भाजपला, तुम्हाला जेलमध्ये टाकणार होते ते लोक, साहेब बाजूला खेळवत होते असं.
आणि आता महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात एकच नारा झालाय, भ्रष्टाचार्यांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. दिलीप वळसे पाटलांचं काय सांगावा, मांडीव बसले होते साहेबांच्या मांडीव, कुणालाच येऊन देत नव्हते जवळ. हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेलला तर परवा क्लीन चिट मिळाली, दादालाही परवा क्लीन चिट मिळाली, सगळ्यांना क्लीन चिट. पण मित्रांनो, या फायली काही झाकल्या जाणार नाहीत. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल, इंडिया आघाडीचं सरकार येईल ना, या फायली पुन्हा निघतील. काय चाललंय आज? लोकशाहीचा खात्मा करायचं काम चाललंय. आणि साहेबामुळेच एक महिला महिला अध्यक्ष महिला आयोगाची अध्यक्ष झाली, सुप्रियाताईंच्या हाताखाली काम करत होती, ती बाई सध्या रील स्टार बनली. आणि सुप्रियाताईंचं काढती माहेर आणि सासर. अरे आमच्या पवार साहेबांनी पन्नास वर्षापूर्वी आपल्या मुलीला वंशाचा दिवा मानला, हा आदर्श जगापुढे ठेवला पन्नास वर्षापूर्वी. ही सोपी गोष्ट नाहीये. जयंतराव पाटील असतील, अशोक बापू असतील, यांचं खरं तर कौतुक करायला पाहिजे. एवढ्या वादळामध्ये ही माणसं साहेबासमोर थांबली, साहेबांच्या सोबत थांबली. त्यामुळे अमोल कोल्हे असतील, अशोक बापू असतील, जयंतराव पाटील, हे सगळ्यांचं या स्टेजवर बसलेल्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अशोक बापूचा कारखाना अडचणीत आणलाय, पुन्हा अशोक बापूवर. अहो आपल्या थेऊरचा सुद्धा सांगतो मी, लांब कशाला जायचंय, इथं थेऊरचा मुद्दा ऐकायला माझ्याकडून लोक उत्सुक आहेत, कारण मी लढलोय त्याच्यासाठी. काय झालं, दोन हजार चौदाला मला राष्ट्रवादीत अजितदादांनी आणलं अशोक बापूच्याच मार्गदर्शनाखाली. मी आलो, मी म्हणलं माझा यशवंत थेऊरचा मुद्दा मी सोडणार नाही, चालू करा म्हणून. ते म्हणजे आता आपलं सरकारच नाही, आपलं सरकार आल्यावर मग बघू आपण. यांची बाकीची कामं होत होती सगळी. महाविकास आघाडीचं सरकार साहेबांमुळे आलं. साहेबांनी जर ते काय रणनीती आखली नसती तर ते काय दोन अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार मिळालं, ते मिळालं नसतं. तेव्हा मी त्यांना दर महिन्याला भेटायचो, दादा तेवढं बघा ना, कारखान्याची मिटिंग घ्या ना. आमक नाही, मला नाही जमत, ते साहेबांना सांगा. साहेबांनी दहा वेळा मिटिंगा घेतल्या, पण अजितदादांनी एकही मिटिंग घेतली नाही, एकही मिटिंग घेतली नाही. काय मुद्दा आहे आपला? कारखाना सुरू व्हावा. पण यांची इच्छा आहे की नाही मला शंका आहे. आणि हा माझा स्वानुभव सांगतो, इथे अनेक जण माझ्याबरोबर काम केलेले लोक आहेत. मित्रांनो, आपल्याला अमोल कोल्हेंना का निवडून द्यायचंय? आज लोकशाही अडचणीत आहे, राज्यघटना अडचणीत आहे. अजितदादा म्हणतात की राज्यघटना चंद्र सूर्य असेपर्यंत कुणी बदलू शकत नाही. मित्रांनो, राज्यघटनेला आता झकमा केल्यात. तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाचा कमिशनर नियुक्त करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेता या तिघांची कमिटी होती. या तिघांच्या कमिटी मार्फत निवडणूक आयोगाचा कमिशनर नेमला जायचा. नरेंद्र मोदींनी कायदा बदलला आणि आता सरन्यायाधीशांना काढून टाकलं. पंतप्रधान, कायदा मंत्री आणि विरोधी पक्ष आता निवडणूक आयोगाचा अध्यक्ष नेमला. याला म्हणतात राज्यघटना मोडीत काढणं. लोकशाही मोडीत काढणं म्हणजे काय? दोन वर्ष झाली आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका का होत नाहीत? हा माझा जाहीर सवाल आहे. अजितदादा तुमचा लय वट आहे ना दिल्लीमध्ये, करा ना अमित शहाला मोदींना फोन की जिल्हा परिषदच्या निवडणुका लावा. कशाला कोर्टाच्या आड अडता? यांना भीती वाटते की महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता येणार नाही. आज डॉक्टर अमोल कोल्हेंची, सुप्रियाताईंची, सगळ्या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली आहे. सर्वसामान्य लोकांनी, कुणी इथं पुढारी नाही आणि चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीला यश मिळणार आहे. आपल्याला अमोल कोल्हेंना का खासदार करायचंय याचं कारण असं, आपला खासदार स्वच्छ चारित्र्याचा आहे. आपल्या खासदारावर कुठला दोन रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आपला खासदार चरित्र अभिनेता आहे, संभाजीराजांचा इतिहास पुढे आणणार आहे, फार मोठं ऐतिहासिक काम केलंय. बाकीचं नळ्या बांधणे, इमारत बांधणे काम चालूच राहणार आहे. हो, अजितदादांनी एस टी स्टँड बांधले चाळीस कोटीचे एक. आता ते एस टी स्टँडला एस टीच नाहीत, काल बारामतीतली लोक सांगत होते. एसट्याच कमी करून टाकल्या, येत्यात एसट्या त्या फाटक्या तुटक्या, सीटर आहे काचा नाही. अहो त्या एक चाळीस कोटीचे, तिथं तुम्हाला सांगतो दोन कोटीचे एक संडास बांधले. याला म्हणतात विकास. आज रोजगार गेला त्याच्यावर अजितदादा बोलत नाहीत, फडणवीस बोलत नाहीत, एकनाथ शिंदे बोलत नाहीत. त्यांनी सांगितलं शासन आपल्या दारी, काहीच नाही. तीन तीन महिने दाखले रुजवले आणि तिथं वाटप केलं. यांनी काय केलं अजून? मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे, ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांनी हेच केलं होतं. कोरेगाव भीमाला दंगल घडवली आणि सांगितलं, मराठ्याला सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे, दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे. पुलवामा घडवलं, हिंदू मुस्लिम करायला सुरुवात केली त्यावेळेस. आता सुद्धा पुन्हा नरेंद्र मोदी पायाखालची वाळू सरकल्यामुळं पुन्हा जातीवाद करायला लागले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी यांनी आरक्षणाचा मुद्दा पुढे करून ओबीसी आणि मराठ्यांना झुंजत ठेवलं. झुंजत ठेवताना तुम्हाला एक किस्सा आठवत असेल, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मागे घ्यायचं होतं, सरकार आरक्षण देणार होतं, ते आरक्षण दिल्यानंतर दोन एक फुल दोन हाफ या दोघां तिघांची पत्रकार परिषद व्हायची होती, मुख्यमंत्री आणि दोन अर्धे अर्धे उपमुख्यमंत्र्याची. त्या पत्रकार परिषदेचा किस्सा तुम्ही आठवा. तिथं विचारलं, ही तिघ जण जिना चढत बोलत आले. एकनाथ शिंदे बोलले आपलं बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले ओके. फडणवीस म्हणले माईक चालू आहे. किती फसवणार? मित्रांनो, शेवटची एक आपली घोषणा जी सगळीकडे आता फार फेमस झाली आहे, रामकृष्ण हरी. जोरात, जरा जोरात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हिंद. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाविकास आघाडी.